मानवत तालुक्यातल्या मंगरुळ बुद्रुक येथील श्री नरसिंह शिक्षण प्रसारक मंडळाच्या श्री नरसिंह प्राथमिक शाळेतील सहशिक्षक असलेल्या सोपान उत्तमराव पालवे यांनी पेडगाव रोडवरील एका शेतामध्ये झाडाला गळफास लावून आपलं जीवन संपवलं आहे. हा प्रकार आज 17 एप्रिल रोजी सकाळी उघडकीस आला आहे. शिक्षक पालवे यांनी घटनेपूर्वी लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये संस्थेचे सचिव बळवंत खळीकर यांच्यावर फसवणूक करण्यासह गंभीर स्वरूपाचे आरोप करत त्यांनीच जीवन संपवण्यासाठी प्रवृत्त केलं असल्याचं म्हटलंय. शिक्षक सोपान पालवे यांनी लिहिलेली सुसाईड नोट समाज माध्यमांवर व्हायरल झालेली आहे. पाहूया पालवे यांच्या सुसाईड नोटमध्ये त्यांनी काय म्हटलंय ते. माझी फसवणूक करून मला आत्महत्या करण्यास भाग पाडल्याबाबत मी पालवे सोपान उत्तमराव, तर आरोपी श्री बळवंत मधुकर खळीकर, सचिव श्री नरसिंह शिक्षण प्रतिष्ठान परभणी. मी पालवे सोपान उत्तमराव, राहणार आडगाव दराडे, तालुका सेलू, जिल्हा परभणी. मी हे स्वबयान स्वतः लिहित असून मी मागील 4 वर्षापासून श्री नरसिंह प्राथमिक शाळा मंगरुळ बुद्रुक, तालुका मानवत, जिल्हा परभणी या ठिकाणी प्राथमिक शिक्षक या पदावर कार्यरत आहे. सदरील पदावर घेण्यासाठी माझ्याकडून माझ्या संस्थेचे तसेच श्री नरसिंह शिक्षण प्रतिष्ठान परभणीचे सचिव श्री बळवंत मधुकर खळीकर यांनी त्यांच्या परभणी येथील मधुकुंज या राहत्या घरी 4 वर्षापूर्वी माझ्याकडून 20 लाख रुपये नगद घेतले व मला मंगरुळ बुद्रुक येथील श्री नरसिंह प्राथमिक शाळेमध्ये तेव्हा 40% अनुदानित पदावर होतो, सध्या 60% आहे असे ते म्हणाले. हे पैसे देण्यासाठी मी माझे स्वतःचे शेत विकले, तसेच नातेवाईकांकडून काही पैसे उसने घेऊन बळवंत खळीकर यांना स्वहस्ते पैसे दिले. परंतु संस्थेने बनावट संच मान्यता व इतर बनावट कागदपत्रे सादर करून 2018-19च्या संच मान्यतेनुसार प्रत्यक्षात 2016पासून संस्थेची संच मान्यता ऑनलाईन अपडेट नाही, 20% शालार्थ प्राप्त करून पगार चालू केली. मार्च 2024चे बिल श्री नरसिंह प्राथमिक शाळा मंगरुळ बुद्रुक, तालुका मानवत व श्री नरसिंह प्राथमिक शाळा लोहगाव या दोन शाळेची लोहगाव एकूण 13 शिक्षक व मंगरुळ एकूण 7 शिक्षक मार्चचे बिल 20%वरून डायरेक्ट 60% पगार काढली. त्यासाठी संस्थेने माझ्याकडून 5 लाख रुपये अतिरिक्त घेतले. मार्च 2024च्या बिलानंतर एप्रिल, मे आणि जूनचे बिल संस्थेने आणखीन काढलेले नाही. तसेच जुलैचे बिल 60%वरून 20% काढले आहेत. तसेच जूनपासून आत्तापर्यंत मार्च 2025पर्यंतचे बिल काढण्यासाठी 20%चे माझ्याकडून पगारीनंतर अर्धे पैसे संस्थेचे सचिव बळवंत खळीकर हे घेत आहेत. संस्थेने केलेली ही शिक्षक भरती बोगस असून सदरील गोष्टीची विचारणा मी बळवंत खळीकर यांना केली असता त्यांनी मला संस्थेतून काढून टाकण्याची धमकी दिली. तसेच मागील 6 महिन्यांपासून संस्था ही मुख्याध्यापक व व्यवस्थापक यांच्यामार्फत विविध आरोप प्रत्यारोप करून दबाव आणत आहेत. तसेच तुमच्यानं काय करणं होतंय ते कर असं म्हणत आहेत.
तसेच 8 मागच्या आठवड्यामध्ये संस्थेचे अध्यक्ष श्री धोंडीरामजी आबासाहेब चव्हाण व सचिव बळवंत मधुकर खळीकर हे शाळा भेटीस आल्यानंतर मला बळवंत खळीकर यांनी बोलावून सचिवांच्या लेटर पॅडवर राजीनामा देण्यास सांगितले. तसेच तुझे पैसेही परत देणार नाही असे सांगितले व तू कोणाजवळ काही बोललास तर तुझा जीव घेईल व तुझी बॉडीही कोणाला सापडू देणार नाही असे सचिव साहेब म्हणाले. मी एक साधारण कुटुंबातील असून संस्थेच्या या फसवणुकीविरोधात लढण्याचं सामर्थ्य माझ्यामध्ये नाही आहे. तेव्हा माझ्याकडे आत्महत्या करण्यापलीकडे कुठलाही पर्याय शिल्लक नाही आहे. सदरील आत्महत्या ही आत्महत्या नसून बळवंत खळीकर यांनी केलेला खूनच आहे. माझ्या मृत्यूनंतर सर्वस्वी जबाबदार सचिव श्री बळवंत खळीकर यांना धरण्यात यावे. तसेच मी दिलेले 20 लाख रुपये सुरुवातीला व टप्पावाढीसाठी घेतलेले 5 लाख रुपये व त्यावरील व्याज आणि माझ्या मृत्यूनंतर माझ्या कुटुंबात माझी पत्नी सागर सोपान पालवे गरोदर आहे व माझी मुलगी स्नेहल सोपान पालवे यांना ते द्यावेत. तसेच येथून पुढील माझ्या उरलेल्या 20 वर्ष सर्व्हिसचा मोबदला संस्थेने माझ्या कुटुंबाला द्यावा. तसेच शिक्षक समन्वय संघाला माझी हात जोडून विनंती आहे की माझे बयान हे शिक्षण संचालक महाराष्ट्र राज्य पुणे श्री SP Singh यांच्यापर्यंत पोहोचवावे व खालील बाबीची संस्थेची चौकशी लावावी ही नम्र विनंती. खालील बाबीची चौकशी करावी. श्री नरसिंह प्राथमिक शाळा मंगरुळ बुद्रुक, तालुका मानवत, जिल्हा परभणी व श्री नरसिंह प्राथमिक शाळा लोहगाव, तालुका जिल्हा परभणी यांनी केलेली बोगस शिक्षक भरती. 2 क्रमांक, रोस्टरची पूर्तता न करता हितसंबंधावर केलेली पदोन्नती. 3 क्रमांक, मंगरुळच्या शाळेवर 7व्या पदावर केलेली नियुक्ती व सेवाज्येष्ठतेचे पालन न करता आरती कुलकर्णी यांची नियुक्ती. 4 क्रमांक, मार्च 2024चे बिल 60% बिल कसे काढले, 20%वरून डायरेक्ट 60% कसे? 5 क्रमांक, मार्च 2024चे 60%चे बिल परत 20% जुलैपासून कसे करण्यात आले? 6 क्रमांक, श्री नरसिंह शिक्षण प्रतिष्ठानच्या व श्री नरसिंह प्राथमिक शाळा मंगरुळ बुद्रुकच्या सर्व संचमान्यता, लेखापरीक्षण, संस्थेचे रोस्टर, रोस्टरनुसार पदभरती व पदोन्नती, मिळालेले अनुदान, प्रत्यक्षात विद्यार्थी नसताना त्यांची शिक्षण विभागापुढे पुणे स्तरावरून चौकशी करण्यात यावी. 7 क्रमांक, श्री बळवंत मधुकर खळीकर, सचिव श्री नरसिंह शिक्षण प्रतिष्ठान परभणी यांनी माझी सोपान उत्तमराव पालवे केलेली हत्या. 8 क्रमांक, माझ्या नुकसान भरपाईचा परतावा माझ्या कुटुंबाला माझी पत्नी सागर सोपान पालवे व मुलगी स्नेहल सोपान पालवे यांना देण्यात यावा. 9 क्रमांक, माझी केलेली फसवणूक व आत्महत्या करण्यास भाग पाडल्याबद्दल चौकशी करावी. त्यानंतर त्यांनी स्वाक्षरी केली असून त्याखाली एक असाध्य शोषित शिक्षक कर्मचारी असं लिहिलेलं असून खाली नाव त्यांचं पालवे सोपान उत्तमराव, श्री नरसिंह प्राथमिक शाळा मंगरुळ बुद्रुक, तालुका मानवत, जिल्हा परभणी असं लिहिलेलं आहे.